krushi varta channel मध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कांद्यावरती प्रॅक्टिकलरित्या पहिली फवारणी आज घेऊन आलेलो आहोत. तर यामध्ये कीटकनाशक आपण कराटे म्हणून घेतलेलं आहे, लॅम्बडा सायलोथ्रिन. यामध्ये साफ बुरशीनाशक, नॅनो कॅप्सूल आणि एक सिलिकॉन बेस स्टिकर अशी ही आपली पहिली फवारणी ते असणार आहे. तर यामध्ये आपलं थ्रिप्स वगैरे कांद्यावरती जो येणार आहे, कांद्याची ग्रोथ पण करण्यासाठी कराटे आपण इथे वापरणार आहोत. त्याचबरोबर कांद्यावरती येणारी मर असेल, करपा असेल, ते नियंत्रित करण्यासाठी साफ बुरशीनाशक आपण इथे घेतलेलं आहे. आणि नॅनो कॅप्सूल यामध्ये आपण कॅप्सूल फॉर्ममधील टॉनिक म्हणून औषध इथे वापरणार आहोत. त्याचबरोबर सिलिकॉन बेस स्टिकर कांद्यावरती चांगल्या प्रकारे औषध पागवण्यासाठी आपण स्टिकर पण इथे घेतलेलं आहे. तर आता औषधाचं प्रमाण मी तुम्हाला इथे सांगणार आहे. पूर्ण कॉम्बिनेशन आपण या बॅरलमध्ये करणार आहोत. 200 लिटरचा आपला बॅरल आहे. तर पाहू शकता, कराटे कीटकनाशक आपण कांद्याची चांगली ग्रोथ करण्यासाठी, थ्रिप्स वगैरे जे असेल ते नियंत्रित करण्यासाठी, आळी पण कराटे आपल्याला नियंत्रित करून देणार आहे. कराटेचं जे प्रमाण आहे ते पूर्ण मी इथे टाकणार आहे. तर बॅरलसाठी आपण कराटेचं जे प्रमाण आहे ते 200 लिटरला आपण 300 मिलीपर्यंत इथे घेऊ शकता. लिटरला 1.5 मिली प्रमाण आपण कराटेच घ्यायचं आहे. तर आता मी अंदाजे पूर्ण हे टाकणार आहे, कारण पूर्ण अंदाज आपल्याला आहे, तर तुम्ही मोजून मापून हे घेऊ शकता. तर आता ही 500 मिलीची बॉटल आहे, तर 300 मिली बरोबर मी अंदाजाने इथे टाकणार आहे. पाहू शकता पहा, कराटे वापरते वेळेस आपल्याला जे अंगाला खाज येते, आग होते, तर त्यासाठी आपण खोबरेल तेल जरी लावलं तरी आपल्याला ही आग येथे होणार नाही, कारण जळजळ काही शेतकरी मित्रांना यापासून होते, तर आपण ती दक्षता यामध्ये घेऊ शकता. तर 300 मिलीच्या हिशोबाने आता बरोबर आपण इथे या बॅरलला हे प्रमाण वापरलेलं आहे. साबुरनाशक आपण 1 लिटर पाण्यासाठी 2.5 ग्रॅमपर्यंत प्रमाण याचं गेलं तरी काही हरकत नाही. तर बॅरलसाठी आपण जवळजवळ 200 लिटर बॅरलसाठी 500 ग्रॅम पण इथे पूर्ण टाकू शकता, काही हरकत नाही. तर बुरशीनाशक मित्रांनो हे घेणं खूप असं गरजेचं आहे. वातावरण खूप असं खराब आहे. कार्बेंडाझिम आणि मँकोझेब याचं दोन्हीचं कंटेंटचं मिश्रण या साबुरशीनाशकमध्ये पाहायला मिळतं. तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत, तर आपण पण हे वापरू शकता. तर 500 ग्रॅम आपण या बॅरलला वापरणार आहोत. तर पाहू शकते पहा, तर आता nano capsule, nano booster capsule plus capsule आपण यामध्ये सोडणार आहोत. तर बॅरलसाठी आपण 20 कॅप्सूल इथे सोडायचे आहेत. एका बॉटलमध्ये आपल्याला 40 कॅप्सूल येतात. तर जबरदस्त रिझल्ट मित्रांनो नॅनो कॅप्सूलचे आहेत. कांद्यामध्ये ताठरता असेल किंवा कांद्याची वाढ असेल, फुटवा असेल, सर्व हे आपल्याला करून देतं. 20 कॅप्सूल प्रथमतः मोजून घेऊयात. तर पाहू शकता हे पहा, 6 3 9 3 12 3 15, बरोबर 20 कॅप्सूल मित्रांनो हे आहेत. 20 कॅप्सूल आपण यामध्ये टाकणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये कॅप्सूलमध्ये मटेरियल आहे. या कॅप थोड्या आपण बाजूला पण ठेवू शकतो किंवा आपल्याकडे वेळ जर असेल तर आपण डायरेक्ट या कॅप बॅरलमध्ये पण टाकू शकता. पाण्यामध्ये पण विद्राव्य या होऊन जातात, काही अडचण नाही. कांद्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीने या कॅप्सूल करून देतात, तर त्यासाठी आपण ह्या वापरत असतो. कांद्याबरोबर गहू, इतर भाजीपाला पीक, फळपीक यासाठी पण आपण हे वापरू शकता. तर पूर्ण कॅप्सूल आता यामध्ये आपण सोडलेल्या आहेत. 20 कॅप्सूल आपण या बॅरलला पूर्ण सोडून दिलेल्या आहेत. आता सिलिकॉन बेस स्टिकर आपण यामध्ये वापरणार आहोत. तर सिलिकॉन बेस स्टिकर आपण एका पंपाला 5 मिली येथे घेऊ शकता. बॅरलला 50 मिलीपर्यंत आपण हे वापरायचं आहे. आता मोजून मी इथे घेणार आहे. तर बरोबर ते आपण जवळ 50 मिलीच्या अंदाजाने स्टिकर पण इथे घेतलेला आहे. स्टिकर मित्रांनो आपण घेत चला, कारण औषध चांगल्या प्रकारे आपल्या कांद्यावरती पसरवण्याचं कार्य हे स्टिकर करून देतं. तर अशा पद्धतीमध्ये आता पूर्ण मिश्रण आपण केलेलं आहे. लाकडी काट्याच्या साहाय्याने आपण थोडं हे हलवून देणार आहोत. तर हे पहा, आणि आता आपण फवारणीला पण इथे सुरुवात करणार आहोत.